नमस्कार मित्रांनो, सेमी फायनल आत्ता आठ झाले आणि चोराडे मैदानात नक्कीच कोणी गुलाल घेण्यासाठी पात्र झाले, कोणकोणते बैल नक्कीच सांगतो तुम्हाला, कारण की आज डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या लढती झाल्या आणि या बैलगाडा क्षेत्रातला एक मोठं नाव किरणप्पा शालगाव कालगावकरांचा भारत आज खरंच पब्लिकनं पळाला, पब्लिकनं गाडी पळाली आणि सबंध महाराष्ट्राच्या आज डोळ्यात खरंच पाणी आलं, कारण की खूप दिवस झाले या बैलाला गुलाल नव्हता आणि नक्कीच आज त्या बैलानं गुलाल घेऊन दोघा दिला किरण आप्पा यांना. आणि नक्कीच आज एक ते आठ सेमीमध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झाले तर सांगतो चला. सेमी क्रमांक एकचा निकाल जो आहे तो सरपंच आणि माऊली या गाडीने घेतलेला आहे आणि देवा ग्रुपचा सरपंच पळाला आणि तडसरचा माऊली पळाला. सुंदर गाडी फायनलसाठी पात्र झाली. दोन नंबरची गाडी स्वरा विजय मदने यांचा सम्राट आणि त्याच्यासोबत पळाला लकी माळशिरसकरांचा. ही गाडी सुंदर अशी सेमी पास करून फायनलला पात्र झाली. नक्कीच आज मैदानात स्वरा विजय मदने यांचा दुसरा एक बैल आहे सम्राट नावाचा. बघितलं मागच्या वेळेस मथुर नावाचा बैल होता, तिथं एक नंबर केला. नक्कीच तीनमध्ये जो निकाल जो आहे तो पेंडिंगला होता, परंतु आता तो सामना बी असेल कदाचित. वेगाचा शेवट सर्जा आणि बादल ही गाडी पब्लिकनं पळालेली आणि त्याच्या शेजारी एक गाडी होती. नक्कीच आता बघूया या दोन्ही गाड्यामध्ये कोणाला निकाल दिला जातोय बघूया. मला तर वाटते समानच निकाल असेल या गाडीला. चार नंबरचा निकाल जो आहे तो आमदार आणि बाजी या जोडीनं फायनलला पात्र झालेली आहे जोडी, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे की आमदार आता सध्या चर्चेमध्ये आलाय तो बैल. गाडीचे ड्रायव्हर होते मोरा ड्रायव्हर होते बरं का. सेमी क्रमांक पाचचा निकाल आहे शुक्रा आणि शूटरची गाडी सेमीसाठी पात्र केली भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी. नक्कीच भैया ड्रायव्हर वाटे वाटेगावकर एक चर्चेत नाव आले बैलगाडा क्षेत्रात. चांगले चांगले टॉपचे बैल त्यांनी चालवलेले आहेत आणि नक्कीच अंधारातला बैल गुलालात आणतायत ते भैया ड्रायव्हर वाटेगावकर. सहा नंबरला पळा एक मोठी लढत होती मोरदरीचा हरण्या आणि घरणिकेचा राजा विरुद्ध तेजा आणि भुंगा. आणि नक्कीच आज हरण्या कमी पळाला मोरदरीचा, खूप गाडी वडली आपल्या घरणिकीच्या राजाने, परंतु शेवटी एक बैल पळून चालत नाही, दुसरा पण बैल पळणारा लागतो नक्कीच. आणि पब्लिकचं भिताड मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं, भुंगा खूप पळतो पब्लिकनं, लय स्पीड आहे त्या भुंग्याला. आणि नक्कीच त्या भुंगा आणि विठ्ठलांचा तेजानं सेमी पास करून फायनलसाठी गुलाल हा घेतलेलाच आहे. नक्कीच आता बघूया काय कमाल करेल, कारण की तेजान भुंगा कुठनं येऊ द्या गाडीला स्पीड लागते नक्कीच. शक्यतो बघूया आता फायनलच ठरवेल काय करणार ते काय नाही. सात नंबरचा जो निकाल आहे तो दुर्गा आणि राहुल्या तसेच बाजी आणि रुबाब या दोन गाड्यांना सामना निकाल देण्यात आलेला आहे, कारण की दोन्ही बैलांचा जे च- पाय आणि तोंड एकाच रेषेत आलेलं त्याच्यामुळे तो सामना निकाल दिलेला आहे. आणि सेमी क्रमांक आठचा जो निकाल आहे तो संबंध खरंच महाराष्ट्रानं बघितला. या बैलगाडा क्षेत्रातला देव म्हणा तुम्ही, भारत खूप लोकांचे प्रेम आहे त्या बैलावरती आणि त्याच्यासोबत पळाला त्यांच्याच घरचा रैना, घरचाच साज पळाला. भारत आणि रैनाची जोडी सुंदर अशी जोडी से फायनलसाठी पात्र केली. भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी कौतुक करावं एवढं त्या भैया ड्रायव्हर वाटेगावकरांचं कमीच आहे, कारण की गाडी पब्लिक नव्हती, कारण की रथी महारथी त्या सेमीमध्ये होते. आणि नक्कीच आणि कारण की मथुरा फार्म यांचा एक बैल होता त्या सेमीमध्ये, नक्कीच दाखवला अनुभव त्या भारतने आणि संबंध महाराष्ट्राने बघितला बैलाचा पळ, पहिला पळ कसा होता. आणि नक्कीच कुठनंही उद्या गाडी भारतला नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आज त्या पठ्ठ्यानं गुलाल घेतला, किरण आप्पांचं नाव संबंध महाराष्ट्रात केलं आज गुलाल घेऊन. आणि नक्कीच एक आशा व्यक्त करतो की बकासूर आणि सप्तहिंद केसरी भारत ही जोडी लवकरात लवकर पळाली पाहिजे, कारण की खूप वाट बघतायत या दोन्ही बैलांचे. हे होते निकाल एक ते आठ चोराडे मैदानाचे. नक्कीच जो फायनलला आता बघूया कोण कमाल करतोय. धन्यवाद.